ए फटाकड्या दे ना, फटाकड्या दे ना, लावायचं चौकात लावायचं फटाकड्या. ए दे लवकर, तू काय मला साधं समजतो का? आण लवकर पडदेशी काडी दे उरक फटाफटा. तुला काडी गावानं झाली, काय गावानं झाले, फटाकडी द्यायला उठलाय. लवकर झालं का? ए लवकर लवकर. या वर्षी या चौकात दत्त कृपा सायकल मार्च यटच करणार, यट दिवाळीचं यट चालेल धूर संगत.
ए, इथं वाजवू नका.
या
अभी मजा आएगा ना भिड़ो.
या वर्षी या चौकात आपलंच नाव.
पुढे जाऊन चौकात वाजवा तर वाजवा.
तिकडे पुढे ते पुढे जाय तिकडं.
तिथं काय चौक आहे का?
हे हे चौक माझा आहे, हे चौक माझा आहे.
दुकान आहे.
हा, हवालदार येऊ दे की आता.
हा.
या चौकात माझंच नाव राहणार.
त्या हवालदाराला आम्ही बोलवू का इकडं?
पोलीस मला भेटतो, पोलीस
ए ए ही करा या पंप या पंप दांडकं काढा.
दांडक दांडक काढा.
पोलीस मलाच भेटतो.
हा, दांडकं काढा. हा
काय लावलंय?
हा काय?
काय लावलंय?
फटांगड्या, दिवाळीच्या फटांगड्या.
तिकडे लावायचे असं. तू कोण आहे?
हा तुम्हाला माहिती आहे का कोण आहे मी? ह्या गावचा, ह्या गावचा मी गुंड आहे.
कोण आहे?
मला पाहिलं नाही तुम्ही?
कुठला कुठं?
या खंबाळ्या गावचा मी गुंड आहे. आ मारायला लागलाय.
मग
ए मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही. काय मारायची गरज आहे? चौकात आपलीच हवा आणि दुनियाला चारतो मेवा. काय मी म्हणजे साधा माणूस नाही. लोक मला काय म्हणतात माहिती, हा माणूस सगळ्यात बेकार आहे. आता या चौकात बरीच माणसं बसली आहेत, पण काय अजून कुणाचं ठिकाण लागेना. हा ए अरे हे कोण उतरले? अचानक उतरले?
धर्मवीर आहे.
मग कोण आहे?
धर्मवीर.
धर्मवीर आहे?
हो. तुम्हाला काय पाहिजे दिले मी?
आम्हाला धर्मबिर्म काही नको.
मग काय पाहिजे?
धर्मबिर्म नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पैसे दे.
पैसे विषय नाही.
का?
अहो, हात दिलेत, पाय दिलेत, डोळे दिलेत.
काय दिले?
हात दिलेत, पाय दिलेत, डोळे दिलेत.
हा,
तरी धर्मवीर हा अवतार आहे.
म्हणजे पाय तुम्ही दिले?
हो.
आणि हात तुम्ही दिले?
मी दिले.
कान कुणी दिले?
मी दिले.
तुम्ही दिले?
हो.
मग कान तुम्हाला परत दिला चालेल का?
नाही नाही नाही, मी तुम्हाला धर्म दिलाय.
का धर्म नाही पाहिजे आम्हाला, पैसे पाहिजे.
पैसे कुठून देणार मी?
का पैसे देत नाही?
नाही. नाही.
मग मोठा देव आहे चांगला शहाणा.
हो.
पैसे पाहिजे आपल्याला या फत्त्याला.
नाही नाही, पैसे मिळणार नाही. दिलाय, द्यायचे ते तुम्हाला सगळं दिलंय मी.
काय दिले?
अहो, कान दिले.
कपडे बघ, कपडे बघ, फटके यार कपडे दिले म्हणतो.
अहो, हे देवाचा अवतार आहे. देवाचं सगळे दिलेले आहे.
देवानं काय दिले?
अहो, कान दिले, डोळे दिले, नाक दिले, तोंड दिले, हात दिले, पाय दिले.
आम्हाला धर्माची काही गरज नाही, आम्हाला फक्त पैसे पाहिजे. मला आता कपडे द्यायचे आहेत. हे काय कपडे दिसते का फाटलेले? हे दिसतात का?
ते देवाकडे असे मागायचं नसते.
मग कानून ते कुठलं दिलं?
हे सगळे ते अवतारातनं दिले. तर कपडे कसे देणार?
आणि कपडे का देत नाही? हा,
ते आणायचे आपले आपण.
मी कपडे मग पैसे दे.
पैसे कुठून?
पैसे तुमच्यापाशी नाही?
नाही.
मग पण नुसतीच पा कान पाय हात नाक डोळ.
अहो, ही धर्मवीर आहे कृष्ण.
कृष्ण आहे देव कृष्ण याला बरं आहे, चांगलं आहे.
हो. हा. हो.
आणि पैसे नाही म्हणताय नाही का?
पैसे नाही.
हा,
हो, पैसे कसे देणार?
अहो पैशाशिवाय तरी आजकालचा बाजार हलत नाही. पैशाशिवाय तरी आजकालचा बाजार हलत नाही.
नाही, म्हणणं बरोबर आहे, पण ती देवाकडे पैसे मागायचे नसतात.
देवाकडे पैसे नसतात.
हा, देवाकडे पैसे नाहीत.
नुसतं तेवढं काय केस
जे काय हा, जे तुम्हाला सगळं दिलेलं आहे ना.
कान हे देव देतो. <laughs> तुमची बासरी वाजवा की बरोबर कशी चांगली वाजवा, चांगले स्वर चांगला निघला पाहिजे, भारी वाजवायचं.
अरे काय लावले तो बडबड? हा,
भारी वाजवा, भारी.
काय लावलं बडबड तू? अरे तुला मागाशी कळतंय का नाही?
चांगलं वाजवा, भारी वाजवा, जोरात आला पाहिजे आवाज कानात माझ्या.
अरे कुणा संग बोलतोस तू?
आ
कुणा संग बोलतोस?
मी देवासंग बोलतो.
कुठं आहे देव?
माहिती नाही, दिसला नाही, म्हणजे माझ्या सामनी देव आहे.
नाही नाही. कुठं आहे?
हे काय
मला दिसेना की.
बासरीचा आवाज येतो का? बास बासरीचा बासरीचा आवाज येत नाही.
नाही येत.
हे काय? तुमचा कान लावा, कान.
नाही मला येत. तू मगाच्याला बडबड करतोस कशासाठी?
बासरी
तुला मगाशी सांगितले की.
देवासंग बोलतोय, देवासंग, देवासंग बोलतो,
हा हा
देवासंग बोलतोय, देवासंग. तुम्हाला माहिती आहे का देव म्हणजे काय आहे? आकाशातून देव उतरलाय खाली, तुम्हाला दिसतो का?
नाही दिसत.
हे काय पहा, तो काय दिसत नाही.
नाही आहे. नाही दिसत.
मी देवासंगच बोलतोय. अरे
बोला.
मस्त बासरी वाजवली तुम्ही, खाली आला लय आनंद झाला.
बर. हो हो,
म्हणलं काय नाही, देवापाशी म्हणलं काहीतरी मागणी मागावी.
ही जादूची कांडी आहे माझ्याजवळ.
ही कांडी
हो, ही जादूची कांडी आहे.
यानं काय होतं
हे सगळं काय तुम्हाला पाहिजे ते मिळते.
ह्याच्यातनं
हो, ही बासरी म्हणजे तुम्हाला काय वाटलेलं आहे?
काय आहे
ही बासरी म्हणजे एकदम हे आहे,
म्हणजे ह्यानं काय बी मिळतं
काही मिळतं तुम्हाला. काय पाहिजे?
आम्हाला.
हा,
आम्हाला पाहिजे, तुम्हाला माहिती नाही काय पाहिजे. मग त्यानं काय सांगितलं?
नाही नाही पाहिजे तुम्हाला
अहो आम्हाला पैसे पाहिजे देवा.
पैसे द्यायला येतील.
हा आम्हाला लई नको, आम्हाला शे दोनशे रुपये खर्च.
किती पाहिजे ते? हा बर, पैसे.
पैसे दिले,
हो, हे तुम्हाला बी घ्या हे हवालदार साहेब, चिल्लरच आहे.
चिल्लर दिली का देवा? तुम्हाला चिल्लर कशी? हे काय दिले? पैसे दिले, चिल्लर.
पैसे पैसे दिलेत चिल्लर.
देवा तुम्ही वजन कसं वाजवता चिल्लरचं
अहो, आता देव अवतार आहे हा.
तुमचा, म्हणून आम्हाला चिल्लर दिली.
हो, चिल्लर दिली.
देवा मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुम्ही पैसे दिले, काय जे असेल ते तुमच्या बासरीमुळं तुम्हाला सर्व काय मिळतंय आम्हाला, म्हणजे तुम्ही देताय.
हा हा, बरोबर. होय, हो,
तर असंच आम्हाला एक सांगायचं आहे, भगवंता आमच्या पाठीमागं तुमचा हात असू द्या,
हा हा, अगदी कायमस्वरूपी तुमच्या पाठीमाग माझा हात आहे.
जाईल तिथं आमच्याशी उभं राहा.
हो, ही कांडी जी आहे का नाही, ही जादूची कांडीसारखा आहे, देव अवतारिक आहे.
हा आणि हवालदाराचं लगीन होते.
काय पाहिजे त्यांना?
अहो काय सांगायचं, त्यांना मुलगी नाही, असाच पोरगा राहिलाय असा हवालदार.
देतो मी तुम्हाला मुलगी.
हे बघा, या कांडीत मुलगी आहे, या कांडीत बाय मुलगी आहे साहेब बघा.
हो हो, मग आहे.
चल
काय चल ग.
हा.
तुम्हाला मी शरण आलो.
बर.
आम्हाला सर्व काय दिलं तुम्ही, भरपूर काय दिलं.
बरोबर आहे.
तुमचं पाय कुठं आहे?
आता ते तुम्हालाच माहिती आहे.
हा, मग पाया पडू का तुमच्या?
बघा.
कॉपी करायची नाही. जंगला बोले खंबाळाची नारायणी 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 वाळ बघा नारायणी खाली बघा नारायणी. सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो फॉलो करा. नावानं.